नमस्कार मित्रांनो, ओन्ली मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, जर तुम्ही हा एक पदार्थ खात असाल तर तुम्ही राजा आहात. अगदी बरोबर ऐकले तुम्ही. तो पदार्थ आहे गूळ. मित्रांनो, गूळ असू द्या किंवा काकवी असू द्या, हे दोन पदार्थ जर तुम्ही खात असाल तर तुम्ही राजा आहात. मी असं का म्हणतोय ते तुम्हाला लवकरच समजेल. मात्र त्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा की आज संपूर्ण जगामध्ये जर सगळ्यात जास्त प्रमाणात कोणता पदार्थ वापरला जात असेल तर तो पदार्थ आहे साखर. प्रत्येकजण साखर खातोय आणि या साखरेचं वैशिष्ट्य असं आहे की एकदा माणूस साखर खायला लागला की तो पुन्हा साखर सोडू शकत नाही. मित्रांनो, साखरेमुळे आपल्याला 148 प्रकारचे रोग होऊ शकतात आणि हे साधेसुधे रोग नाहीत बरं का, अगदी गंभीर स्वरूपाचे रोग आहेत. तुम्हाला माहिती आहे का, उसापासूनच साखर बनते. मात्र ही साखर बनवताना कोट्यवधींचा खर्च होतो. तीच गोष्ट जर आपण गुळाबाबत पाहिली तर मित्रांनो, उसापासूनच गूळ बनतो आणि साखरेपेक्षा कितीतरी कमी खर्चामध्ये तो तयार होतो. आणि या दोन पदार्थांचे म्हणजे साखरेचे आणि गुळाचे जर तुम्ही गुणधर्म पाहिले तर मित्रांनो, भारतीयांचं सोडा, भारतीयांना प्रत्येक गोष्ट समजावून सांगावी लागते. जर आपण परदेशी लोकांचं उदाहरण घेऊया. मित्रांनो, भारतामध्ये ज्या भावाला आज गूळ विकला जातोय त्याच्या कितीतरी पटींनी जास्त भाव हा परदेशात गुळाला मिळतोय. म्हणजे त्या ठिकाणचे लोक जादा पैसे मोजून गूळ विकत घेतात. त्या ठिकाणी साखरेपेक्षा कितीतरी महाग गूळ आहे. असं का झालंय? कारण त्या लोकांना गुळाचं महत्त्व पटलेलं आहे. त्यांना माहिती आहे की आपण साखर जर खाल्ली तर आपल्याला जवळजवळ 148 प्रकारचे गंभीर रोग होऊ शकतात आणि ते जर आपण गूळ खाल्ला तर गुळामुळे रोग तर होत नाहीतच, पण गूळ अनेक रोगांना नष्ट करतो. आता तुम्हाला कळला का फरक? साखर आपल्या शरीरात रोग उत्पन्न करते आणि गूळ आपल्या शरीरातून रोगांना बाहेर काढण्याचं काम करतोय. मित्रांनो, साखर पचण्यासाठी 6 ते 7 तास लागतात आणि जर तुम्ही गूळ खात असाल तर मित्रांनो, तुम्ही गूळ सोडून जे बाकीचे पदार्थ खाल्लेत त्या पदार्थांना पचवण्याचं काम गूळ करतो. म्हणजे गुळाला पचवावं लागत नाही, गुळच आपल्या शरीरातील पदार्थांना पचवण्याचं काम करतो. तर हा एक बेसिक फरक आहे या दोन पदार्थांमध्ये. आणि म्हणून मी म्हटलं होतं की मित्रांनो, जर तुम्ही गूळ खात असाल किंवा गुळापेक्षाही बेटर, अतिशय चांगली आहे काकवी.
पातळ असते गुळापासूनच, म्हणजे गूळ ज्यावेळी बनायला लागतो त्याच्या आधीची जी फेज आहे त्याला काकवी असं म्हणतात. तर ही काकवी जर खात असाल तर ती अतिउत्तम आहे, गुळापेक्षाही जास्त गुणधर्म असणारी आहे. तर तुम्ही जर काकवी खात असाल तरीही तुम्ही राजा आहात, तुम्ही गूळ खात असाल तरी सुद्धा तुम्ही राजा आहात. लक्षात ठेवा, आजपासून साखर सोडा, गूळ आणि काकवीचा वापर सुरू करा. मित्रांनो, साखरेचा अजून एक तोटा तुम्हाला सांगतो. आपण जर वेगवेगळी फळं खात असाल, द्राक्षे खात असाल, सफरचंद आहे, कोणतीही फळं खात असाल तर त्यातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या शर्करा म्हणजे साखर मिळत असतात. या शर्करा सुक्रोज, ग्लुकोज या नावानं ओळखल्या जातात. आपण जी साखर खातोय ना, साखर, ही साखर ज्यावेळी आपण खातो त्यावेळी या फळांपासून ज्या उपयुक्त शर्करा आपल्याला मिळणार असतात त्या शर्करांना बिघडवून टाकण्याचं काम ही साखर करते. म्हणजे पाती स्वतः तर बिनउपयोगाची आहेच, मात्र त्याचबरोबर ती इतर पदार्थांना सुद्धा बिघडवून ठेवते. एकंदरीत काय, तर आपल्या संपूर्ण शरीराचा सत्यानाश करण्याचं काम ही साखर करते असं म्हटल्यास यात काहीही वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, माझी कळकळीची विनंती आहे की आजपासून साखर सोडा, तुमचं शरीर हे निरोगी राहील. गुळाचा वापर करा, काकवीचा वापर करा, राजापेक्षा उत्तम आयुष्य तुम्हाला लाभेल. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आपल्या ओन्ली मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब शेजारी जे घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन, ते सुद्धा नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सातत्याने मिळत राहतील. याबरोबरच धन्यवाद.